हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ज्या ताईच्या चॅनलचं प्रमोशन करायचं आहे, त्या ताईच्या चॅनलचं नाव आहे मी रायगडची नीमा बोरकर. तर नीमा ताईच्या चॅनलचं प्रमोशन आज आपल्याला करायचं आहे. तर ताई थोडं अपंग आहेत आणि त्यामुळेच मी त्यांच्या चॅनलचं जे प्रमोशन आहे ते फ्रीमध्ये करण्याचं ठरवलेलं आहे आणि एकदम फ्री ऑफ कॉस्ट मी त्यांचं चॅनलचं प्रमोशन आज करत आहे. आणि सर्वांनी प्लीज ताईंना सपोर्ट करायचा आहे. आणि मी ताईचे व्हिडिओज बघितले, छान आहेत व्हिडिओज वगैरे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी प्रयत्न करताय, हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला हात पाय सगळं सगळं व्यवस्थित आहे आपल्या शरीराचे, तरीसुद्धा आपण कधी कधी डिमोटिवेट होऊन जात असतो सगळ्या गोष्टी असूनसुद्धा आपल्यापाशी. पण ज्यांच्याकडे एखाद्या गोष्टीची जरी कमतरता असेल ना, तर ते काय त्रास असेल, काय दुःख असेल, ते त्यांचं त्यांनाच माहीत. कारण की कसं आहे, आपल्याला एखाद्या गोष्ट नसेल ना आपल्याकडे, तर काय त्याचं ते भावना असतील ते त्यांनाच कळू शकतात. खरं आहे ते. कारण की आरोग्य असेल चांगलं तर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या असतात. आपल्या शरीरातील एकही भाग जरी आपल्याकडे व्यवस्थित नसेल तर त्याचं जे हे आहे, त्रास आहे, तो वेगळाच असतो आणि काहीतरी कमतरता असल्यासारखं वाटत असतं. आणि जेव्हा बाहेरील जगामध्ये आपण जगत असतो तेव्हा इतर ज्या पद्धतीने आपल्याकडे बघतात, आपल्याला काय बोलतात, ह्याचंही मनावर त्यांच्या परिणाम होत असेलच. त्यांच्या लाईव्ह स्ट्रीम बघितल्या, त्यामध्ये त्या म्हणतात की काही टोमणे मारतात, काही काही बोलतात असं वगैरे. त्यांचं मी ऐकलं की आमचं शरीराने थोडंसं आमच्यामध्ये कमतरता असल्यामुळे असं बोलतात वगैरे. तर काही नाही, आम्ही काय मनावर लावून घेत नाही आणि लग्नही करणार नाही. आम्हाला लग्न म्हणजे मला लग्न पण करायचं नाही असं पण त्या बोलत होत्या. मला फक्त माझ्या पायावरती स्वाभिमानी राहायचं आहे, जगायचं आहे, काहीतरी करायचं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे, दोन पैसे कमवायचे आहेत. आणि त्यांनी त्यांचा फुलांचा बिझनेससुद्धा ओपन केला. फुलांचे हार त्यांनी ते बसल्या जागी बनवत होत्या. हा पण व्हिडिओ बघितला, खूप मला छान वाटलं की चला, स्वतःमध्ये, स्वतःच्या शरीरामध्ये काहीतरी कमतरता आहे, ही गोष्ट जी आहे त्यांनी स्वीकार केलेली आहे. कधीही ना आपल्यामध्ये जर काही एखादं कमतरता असेल तर ती आपण सर्वप्रथम स्वीकारायला हवी, स्वतः स्वीकारायला हवी. बरेचदा आपण स्वतः स्वीकारू शकत नाही काही गोष्टी, तर त्यांनी त्या स्वतः स्वीकारल्यासुद्धा आणि स्वाभिमानाने जगण्यासाठी ते प्रयत्नसुद्धा करत आहेत. तर मला असं वाटतं त्यांचं चॅनल छान आहे. लाईव्ह वगैरे घेतात त्या, आता सुरुवात आहे त्यामुळे काही गोष्टी माहीत नसतात, तर लाईव्ह घेतात, तर वॉच हवर्स त्यांचा कंप्लीट होऊन जाईल एका वर्षामध्ये. पण निदान त्यांचे 1000 तरी सबस्क्रायबर्स आपण कंप्लीट करून दिले पाहिजे असं मला वाटतं. तर प्लीज मी तर सबस्क्राईब डन करणारच आहे त्यांना. आणि सबस्क्राईब डन करण्याचं काही आपल्याला चार्जेस लागत नाही, फ्रीमध्ये असतं. तर त्यामुळे तुम्हीसुद्धा त्यांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी नक्की कमेंटमध्ये देईन त्यांच्या चॅनलची लिंक, नक्की सबस्क्राईब डन करा.
आणि ताईच्या चॅनलबद्दल बोलूया आता, बघूया काय काय त्यांना सांगता येईल माहिती. तर हे आहे ताईचं चॅनल. मोबाईल आडवा धरा जेणेकरून तुम्हाला दिसेल. तर मी रायगडची नीमा बोरकर असं ताईच्या चॅनलचं नाव आहे. मी तर सबस्क्राईब डन केलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्यांनी त्यांच्या लाईफबद्दल सांगितलेलं आहे की ते आणि त्यांची बहीण दोघेही जन्मजात अपंग आहेत. शरीरामध्ये काहीतरी कमतरता आहे आणि त्यामुळेच त्यांनी लग्न पण करणार नाही आहेत आणि पण त्यांना स्वावलंबी व्हायचं आहे, स्वाभिमानी जीवन जगायचं आहे. त्यासाठीच त्या यूट्यूब क्षेत्राचा छान असा उपयोग करून घेणार आहेत. आणि थोडंसं सगळ्यांना असं वाटतं ना, बरेच जण यूट्यूबर्स होत आहेत, त्यातून थोडीफार कमाई करत आहेत आणि थोडं बरं वाटतं, काहीतरी आपल्याला कुठून तरी कमाईचा सोर्स मिळतो आहे. तर त्यांनीही ट्राय करत आहे. तर सगळ्यांनी प्लीज सबस्क्राईब डन करा. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये ताई तुम्हाला जसे जमतील तसे व्हिडिओज टाका. मराठी, हिंदी कोणतेही सॉन्ग टाकले तरी चालतील, पण शॉर्ट व्हिडिओच्या भरोशावर बसू नका की चॅनल मॉनिटाईज होईल. तर लाँग व्हिडिओ आणि लाईव्ह ह्या दोन गोष्टी करून तुम्ही वॉच आवर्स कंप्लीट करून घ्या असं माझं म्हणणं आहे. तर हे बघा, ताईंनी आता जस्ट आता थोडे दिवस झाले बहुतेक फुलांचा बिझनेससुद्धा टाकलेला आहे. आजचाच हा व्हिडिओ त्यांनी शेअर केलेला आहे की फुलांचा म्हणजे फुलांचे हार वगैरे बनवायचे मंदिरासाठी, तर तो चालू केला आहे त्यांनी. म्हणजे अपंगत्व असलं तरीही सुद्धा आपण आपल्या पद्धतीने जे आपल्याला वर्क करता येईल ते करायचं असं त्यांचं म्हणणं आहे, ते करत आहे. तर लाँग व्हिडिओला त्यांनी थंबनेल लावलेलं नाही, थंबनेल व्यवस्थित लावा हेच माझं म्हणणं आहे. आणि लाईव्ह त्या घेत आहेत व्यवस्थितरित्या, तर होऊन जाईल चॅनल मॉनिटाईज. फक्त वर्षभर सारखं तुम्हाला लाईव्ह स्ट्रीम घेत राहावी लागेल. आणि नेमकं तुमचं ॲक्च्युअल लाईफ कसं आहे ते आपल्या व्ह्युअर्सना सांगा, स्पष्टपणे बोला व्हिडिओमध्ये. हेच आहे, जेवढं आपल्याला बोलता येईल ना तेवढं चांगलं असतं. व्ह्युअर्सशी आपल्याला कनेक्ट व्हावं लागतं, म्हणजे त्यांना आपलं लाईफ नेमकं कसं आहे हे सांगावं लागतं. हे आहे खूप महत्त्वाचं. इथे थोडं त्रिशिकाचा तुम्हाला आवाज आला असेल, ती आहे माझ्या बाजूलाच. तर असं ताईचं चॅनल होतं. ताई प्रयत्न करा, नक्की तुमचं चॅनल पुढे जाईल आणि नक्की वॉच आवर्स कंप्लीट होईल आणि चॅनल मॉनिटाईज देखील होईल. तुम्ही प्रयत्न करताय हीच खूप मोठी गोष्ट आहे आणि अजिबात डिमोटिवेट होऊ नका, आम्ही आहोतच तुमच्या चॅनलच्या सोबत. अशा पद्धतीचं होतं ताईचं चॅनल, नीमा बोरकर ताई ह्यांचं चॅनल. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देणार आहे, प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा, प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब डन करा. त्यांचे निदान 500 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि 3000 घंट्याचा वॉच टाईम लाईव्हद्वारे कंप्लीट झाला तर त्यांचं चॅनल हाफ मॉनिटाईज होईल. आणि ज्यांना कुणाला त्यांना डायरेक्टली मदत करायची असेल तर ते त्यांना सुपर thanks करू शकतील. तर या वर्षभरात त्यांचं चॅनल मॉनिटाईज हो ही मी त्यांना शुभेच्छा देते. आणि ताईचं चॅनल आपण बघितलेलं आहे. तर ताई जे लॉंग व्हिडिओज आहेत त्यांना थोडंसं छान असं थंबनेल लावा. थंबनेल कसं बनवायचं त्याविषयीचे तुम्ही व्हिडिओज बघा. हवं तर एका साईडला तुम्ही स्वतःचा फोटो लावू शकता आणि एकीकडे नेमकं व्हिडिओमध्ये काय सांगायचं आहे ते मोठ्या अक्षरामध्ये आपल्याला लिहायचं आहे, जेणेकरून पहिलं आपल्याला दिसलं पाहिजे. थंबनेल खूप महत्त्वाचं असतं कोणताही व्हिडिओ व्हायरल जाण्यासाठी, त्यामुळे थंबनेल प्रॉपरली बनवा. हेच मी तुयांना सांगू इच्छिते की थंबनेल व्यवस्थित बनवा. आणि लाईव्ह स्ट्रीम तर त्या छान घेत आहेत, 1-1.5 तासाची लाईव्ह स्ट्रीम त्यांची असते, त्यामुळे वॉच आवर्स त्यांचा कंप्लीट होईल लाईव्हद्वारेच.
पण लॉंग व्हिडिओज पण अधूनमधून टाकत जा. आणि शॉर्टमध्ये ताईने अभिनय आहे, ॲक्टिंग स्किल आहे त्यांच्यामध्ये, ते त्यांनी प्रयत्न करत आहेत. दररोज जर त्यांनी व्हिडिओज असंच टाकत राहिले तर अजून त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल शॉर्ट व्हिडिओमध्ये. पण शॉर्ट व्हिडिओ सहसा व्हायरल जात नाहीत नवीन यूट्यूबर्सचे. त्यामुळे ताई जे वर्क करतायत, छान वर्क करतायत, लाईव्ह स्ट्रीम घेत आहेत त्यांनी आणि लाईव्ह स्ट्रीमद्वारे त्यांचा वॉच आवर्स नक्की कंप्लीट होईलसुद्धा. तर ताईला हेच सजेशन आहे की थंबनेल थोडंसं नीट बनवा. टॅग्स वगैरे जे असतात आपल्या चॅनलशी रिलेटेड जे टॅग्स असतात, व्हायरल व्हिडिओज किंवा सिम्प्लिसिटी किंवा काय असं हे असतात ना, ट्रेंडिंग किंवा न्यू, माय लाईफ जर्नी किंवा यूट्यूब जर्नी, असं वेगवेगळे जे टॅग्स असतात ना, ते आपल्याला तिथे लावायचे आहेत. बाकी काही नाही. जेवढे तुम्हाला टॅग्स लावता येतील तुमच्या मनाने तेवढे टॅग्स तुम्ही व्हिडिओमध्ये लावू शकता आणि तेच एका व्हिडिओमध्ये जे लावलेले आहे ते सगळ्या व्हिडिओला कॉपी करून तुम्ही तिथे पेस्ट करू शकता. अशा पद्धतीने करायचं आहे. थंबनेल बनवा, टॅग्स लावा, टायटल वगैरे व्यवस्थित लिहा. लाईव्ह तुम्हाला दररोज घ्यायची आहे ताई आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा दररोजचे 5-6 शॉर्ट व्हिडिओ टाका. तुमच्या मनाने तुम्हाला जे सॉंग्स टाकायचे असतील ते तुम्ही टाकू शकता. शक्यतो एकच कंटेंट ठेवला तर खूप छान होईल, पण ठीक आहे, काही हरकत नाही. तुम्ही तुमचं लाईफ कसं आहे, सुरुवातीला तुम्हाला मी सांगते 2-4 लॉंग व्हिडिओचे आयडिया की तुम्ही ना तुमच्या स्वतःबद्दल सांगा की कसं तुमचं लाईफ आहे, तुमच्या घरामध्ये कोण कोण आहे, हा दुसरा व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. तिसरा व्हिडिओ तुम्ही बनवू शकता की नेमकं तुमच्यामध्ये तुम्हाला मदत कोण करतंय, तुमचं जेवण वगैरे कोण बनवतं, कसं तुम्ही मॅनेज करता घरातलं, ह्या गोष्टी तुम्ही सांगू शकता. तर तुम्हाला जसं सुचेल तसं तुम्ही बोला व्हिडिओमध्ये, हे महत्त्वाचं आहे. काही ना काही आपल्याला बोलता आलं पाहिजे आणि व्हिडिओ क्रिएट करता आलं पाहिजे. तर तुम्हाला माहिती समजली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि काही माहिती हवी असेल तर नक्की सांगा, मी नक्की कमेंट करून रिप्लाय करून तुम्हाला सांगेन. धन्यवाद. सगळ्यांनी ताईला नक्की नक्की सपोर्ट करा.